श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका, ब्रह्मचारी कारणिका, उपदेशिले ज्ञानविवेका, तया प्रेत जननीसी. ब्रह्मचारी म्हणे नारी, मूढपणे दुःख करी, कोण वाचला असे स्थिरी, या संसारी सांगमज. उपजला कवण मेला कवण, उत्पत्ती जाहली कोठोन, जळात उपजे जैसा फेण, बुदबुद राहे कोठे स्थिर, ऐसे देह पंचभूती, मिळोनी होय देह निर्मिती. वेगळा होता पंचभूती, अव्यक्त होय देह जाणा, तया पंचभूताचे गुण, मायापाशे वेष्टोन, भ्रांती लाविती देह म्हणून, पुत्र मित्र कलत्रवास, रजत सत्व तमो गुण, तया भूतापासून वेगळाले लक्षण, होती ऐक एक चित्ते. देवत्व होय सत्वगुण, रजोगुण मनुष्य जाण, दैत्यांसी तमोगुण, गुणानुबंधे कर्म घडती, जेणे जे कर्म आचरिती, सुकृत अथवा दुष्कृती, तैसी होय फळप्राप्ती, आपुली आपण भोगावी. या संसार वर्तमानी उपजती जंतु कर्मानुगुणी, आपुल्या आर्जवापासोनी सुख दुःख भोगिताती. या कारणे ज्ञानवंता संतोष न करावा उपजता, अथवा नर मृत होता, दुःख आपण करू नये. कोणी मरती पूर्व वयेसी, अथवा मरती वृद्धाप्येसी, आपुले आर्जव असे जैशी, तेणे परी घडे जाणा. कर्मानुवशे उपजताची, ललाटी लिहितो विरिंची, सुकृत अथवा दुष्कृतेची, भोग भोगी म्हणून. ऐसे या कर्म काळासी, जिंकले नाही कोणी परियेसी, या कारणे देहासी नित्यत्व नाही परियेसा. तुझे तुची सांग वहिले, कोटी जन्म भोग भोगिले, मनुष्य अथवा पशुत्व लाधले, पक्षी अथवा कृमिरूप. जरी होतीस मनुष्य योनी, कोण कोणाची होतीस जननी, कोण कोणाची होतीस गृहिणी, सांग तुवा आम्हा पुढे, कवण तुझी माता पिता, जन्मांतरीची सांगाता. वाया दुःख करीसी प्रलापिता, पुत्र आपुला म्हणून. पंचभूतात्मक देह, चर्ममास अस्थि मेह, वेष्टोनिया नवमे देह, मळबद्ध शरीर जाणावे. कैचा पुत्र कोठे मृत्यू, वाया का भ्रमोनी रडसे तू. सांडोनी द्यावे कैचे प्रेत, संस्कारिती लौकिकार्थी. येणे परिब्रह्मचारी, सांगेती ते विस्तारी. परिसोनी त्या अवसरी, विनवितसे तयासी. विप्रवनिता तया वेळी, विनवितसे करुणा बहाई. स्वामी निरोपिले धर्म सकळी, परिस्थिर नव्हे अंतःकरण. प्रारब्ध प्रमाण म्हणो जरी, तरी का भजावा श्रीहरी. परिस संपर्के लोह जरी, सुवर्ण नव्हे कोण बोले. आम्ही पहिलेची दैवहीन, म्हणून धरिले श्री गुरुचरण. अभय दिधले नाही मरण, म्हणून विश्वास केला आम्ही. एखाद्या नरा येतोची ज्वरा, धावत जाती वैद्याची या घरा. औषधी देऊन या प्रतिकरा, सवेची करी आरोग्यता. त्रयमूर्तीचा अवतारू, श्री नरसिंह सरस्वती असे गुरु. तेणे दिदला असे वरू, केवी असत्य होय सांग मज. आराधिले मी तयासी, वर दिदला गा आम्हासी. त्याचा करुनिया भरवसी, होतो आपण स्वस्थ चित्त. आश्वासोनी असता आपण, केवी केले निर्वाण. कैसे माझे मूर्खपण, म्हणून स्वामी निरोपीसी. या कारणे आपण आता, प्राण त्यजीन सर्वथा. समर्पीन गुरुनाथा, वाढो कीर्ती तयाची. ऐकोनी तेचे वचन, ओळखोनी या भावमन. सांगे बुद्धी तिसी ज्ञान, उपाय एक करियाता. विश्वास केला त्वा श्री गुरुसी, पुत्र लाधला पूर्णायुषी. जरी आला मृत्यू त्यासी, घेऊन जाई श्री गुरुस्थाना. जेथे जाहला असे तुझ वर, तेथे समर्पी तू कलेवर. पंचगंगा कृष्णातीर औदुंबर तळी. ऐसे वचन ऐकोनी, विश्वास जाहला तिचे मनी. पोटी शव बांधोनी, घेऊन गेली औदुंबराप्रती. जेथे होत्या गुरुपादुका, आफळी शिर ते बालिका. रुधिरे भरल्या पादुका, आक्रोश करी ते नारी. दुःख करिता जाहली निशी, विप्रमागती प्रेतासी. म्हणती आक्रोश काऊ करिसी, संस्कारुणी जाऊ आता. मनुष्य नाही अरण्यात, केवी राहू जाऊ म्हणत. जाळू दे आता प्रेत, ऐक कर्कशे म्हणताती, काही केलिया नेदी प्रेत, आपणा सवे जाळा म्हणत, पोटी बांधोनी या प्रेत, लोळी तसे पादुकावरी, म्हणती विप्रज्ञाती लोक, राहू नये राणी निशंक, तस्कर बाधा होईल ऐका, जाऊ आता घरासी, जाऊ आता स्नान करुणी, उपवास होका आजचे दिनी, प्रातकाळी येऊनी दहन करू म्हणती ऐका. आजीचे रात्री प्रेतासी सुटेल वास दुर्गंधेसी, आपोआप दहनासी देईल जाणा ते कर्कशा, म्हणून निघती सकळ लोक, राहिली तेथे जननी जनक, प्रेतासहित करती शोक, होती रात्र परियेसा, निद्रा नाही दिवस दोन्ही, शोक करिता जनक जननी, या मतीन होता रजनी, झोपाली तियेसी, देखतसे सुषुप्तीत, जटाधारी भस्मांकित, व्याघ्रचर्म परिधानित, रुद्राक्षमाळा सर्वांगी, योगदंड त्रिशूळ हाती, आला औदुंबरा प्रती, कावो शोक करिसी सती, आक्रोशोनी आम्हावरी, काय जाहले तुझे कुमरा, आता त्यासी करू प्रतिकारा, म्हणून देतो अभय करा, भक्तवत्सल श्री गुरु. भस्म काढोनी प्रेतासी, लावी तसे सर्वांगेसी, मुख पसरी म्हणे तिसी, वायू पुरसरू म्हणे, प्राण म्हणजे वायू जाण, बाहेर गेला विसरून, घालितो मागुती आणून, पुत्र तुझा सजीव होय. इतुके होताची भयचकित, जाहली नारी जागृत, म्हणे आपण कैसी भ्रांत, लागली असे प्रेतावरी. जे का वसे आपुले मनी, तैसे दिसे निद्रा स्वप्नी, कैचा देव नरसिंह मुनी, भ्रांती आपणा लागली असे. आमचे प्रारब्ध असता उणे, देवावरी बोल काय ठेवणे, अज्ञान आम्ही मूर्खपणे, श्री गुरुवरी काय बोल. येणे परी चिंता करीत, तव प्रेता झाले चेत, सर्वांगी उष्ण बहुत, सर्व संधीसी जीव आला. म्हणे प्रेतासी काय झाले, किंवा भूत संचारिले, मनी भय उपजले, ठेवी काढोनी दूर परते. सर्व संधी जीव भरला, बाळ उठोनी बैसला, म्हणे माते क्षुधा लागली मला, अन्न देई म्हणतसे. रुदन करी तया वेळी, आला कुमर माते जवळी, स्तन घालिता मुख कमळी, क्षीर निघे 32 धारा. संतोष भय होऊनी प्रीतीसी, संदेह मागुती असे मानसी, कडिये घेऊनी बाळकासी, गेली आपुले पती जवळी. जागृत करुणी पतीसी, सांगे वृत्तांत आद्यंतेसी, पती म्हणे तियेसी, चरित्र असे श्री गुरुचे. म्हणून दंपती दोघे जण, करुणी औदुंबर प्रदक्षिणा, साष्टांग करीती नमन, स्तोत्र करी नानापरी. तू तारक विश्वासी, म्हणून भूमी अवतरलासी, अशक्य तुझ वर्णावयासी, क्षमा करणे स्वामिया आम्हा क्षमा करणे. म्हणून घालिती लोटांगणे, विनवुनी या करुणावचने, गेली स्नाना गंगेत. स्नान करुणी बाळकासहित, धुती झाली पादुकांचे रक्त, औदुंबरा स्नपन करीत, लाविती दीप तये वेळी. पूजा करीती भक्तीसी, मंत्रपूर्वक विधीसी, शमीपत्र कुसुमेसी, पूजा करीती परियेसा. निरांजन तया वेळी, करीती गायन परिबळी, अति संतोष तये बाळी, भक्तिभावे स्तुती करी. इतुके होता गेली निशी, उदय जाहला दिनकरासी, संस्कारू म्हणून प्रेतासी, आले विप्रज्ञाती सकळ. तव देखताची कुमारासी, विस्मय जाहला सकळांसी, समाराधना करती हर्षी, महानंद प्रवर्तला.
ऐसा श्री गुरुस्थान महिमा, अखिल लोक लाधले कामा, एककाची सांगता सीमा, विस्तार होईल बहुपथा.
सिद्ध म्हणे नामधारका, स्थान महिमा ऐसा ऐका, अपार असे सांगता आणिका, साधारण तुझ निरोपिले. तया औदुंबरा तळी, श्री गुरु वास सर्व काळी, काम्य होत तात्काळी, आराधिती श्री गुरुसी. जया नाम कल्पतरू, प्रत्यक्ष जाणा औदुंबरू, जे जे मनी इच्छिती नरू, साध्य होय परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनाम धारक संवादे मृतपुत्र संजीवनम नाम एकविंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.